बदलापुरात भाजपच्या माजी नगरसेवकानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर शिवसेना भाजपात पुन्हा एकदा तणाव वाढलाय. आम्हाला जर फोडायचे असतील तर आम्ही बरेच घेऊ, ते उपमुख्यमंत्र्यांकडे प्रवेश करतात, मी मुख्यमंत्र्यांकडे करून घेईन, असा थेट इशाराच भाजप आमदार किसन कथोरे यांनी दिलाय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेच्या बंटी म्हस्कर यांनी आमदार कथोरेंच्या हस्ते भाजपात प्रवेश केल्यामुळं शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी कथोरेंवर उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. या दोघांचं अजूनही मनोमिलन झालेलं नसताना आता वामन म्हात्रे यांनी कथोरेंचा बालेकिल्ला असलेल्या badlapur गावातील भाजपचे माजी नगरसेवक हेमंत चतुरे यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश करून घेतला. त्यानंतर कथोरे यांनीही शिवसेनेला थेट इशारा दिलाय. हेमंत चतुरे यांनी निवडणुकीत बंडखोरी केल्यानं त्यांची भाजपमधून हकालपट्टी करण्यात आली होती. त्यांना आता कुठेही थारा नसल्यानं ते शिवसेनेत गेले, असं कथोरे यांनी म्हटलंय. तसंच आम्हाला जर फोडायचे असतील तर आम्ही बरेच घेऊ, ते उपमुख्यमंत्र्यांकडे प्रवेश करतात, मी मुख्यमंत्र्यांकडे करून घेईन, असं म्हणत कथोरे यांनी शिवसेनेला थेट इशारा दिलाय.
हेमंत चतुर्थे यांना पक्षातूनच हकालपट्टी केली होती, हे तुम्हाला माहीत नसेल. बंडखोरी केली होती माझ्या निवडणुकीमध्ये त्यांनी आणि त्याला माझ्या घरातूनच नाही, मी त्या कार्यक्रमातून एका हकालपट्टी केली आणि नंतर तो त्याला जामीन झाला, कारण त्याला कुठं थारा नाही म्हणून तो तिथे गेला. आम्हाला जर फोडायचे असतील तर आम्ही बरेच घेऊ, ते उपमुख्यमंत्र्याकडे ते मी मुख्यमंत्र्यांच्याकडे करून घेईन.
त्यामुळे आता बदलापुरात शिवसेना आणि भाजपात पुन्हा तणाव निर्माण झालाय. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.